केलेला आहे. मराठी भाषेचा उगम कसा झाला, मराठी भाषेची महती यावर हा व्हिडिओ बनवलेला आहे. आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्या बोर्डावर मी ज्या भाषा लिहिलेल्या आहेत, या 22 भाषा मी बोर्डावर लिहिलेल्या आहेत. आसामी, बंगाली, बोडो, डोगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मैथिली, मल्याळम, मणिपुरी, मराठी, नेपाळी, पंजाबी, संस्कृत, सिंधी, संथाली, तमिळ, तेलुगू आणि उर्दू अशा ह्या 22 भाषा ज्या आहेत त्या 22 भाषा ह्या प्रादेशिक भाषा आहे. म्हणजे ज्यावेळी आपल्या भारत देशाची निर्मिती झाली त्यावेळी निर्मिती ही भाषावर निर्मिती झालेली आहे. प्रत्येक प्रांताची जी निर्मिती झाली ती भाषावर झाली. म्हणजे ज्या भागामध्ये ज्या भाषेचे लोक जास्त बोलणारे आहे त्याप्रमाणे त्या प्रांताची म्हणजे राज्याची निर्मिती झालेली आहे. अशा तऱ्हेने आपल्या भारत देशामध्ये राज्याची निर्मिती ही भाषावर झालेली आहे. आणि ह्या 22 भाषांना राजभाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. म्हणजे आपल्या भारत देशामध्ये सध्या 22 ह्या राजभाषा म्हणून मान्यता प्राप्त आहे. आणि अजूनही भारतीय संविधानाने कोणत्याही भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला नाही. परंतु हिंदी ही जास्तीत जास्त राज्यांमध्ये बोलली जाणारी, भारतामध्ये जास्तीत जास्त राज्यांमध्ये बोलली जाणारी भाषा आहे, ती राज्यभाषा आहे. परंतु राष्ट्रभाषेचा दर्जा अजूनही कोणत्याही भाषेला दिलेला नाही. आता आपण पाहूया भाषा ज्या आहेत या राजभाषांमधल्या कोणत्या भाषा अभिजात भाषा आहेत. आता आपण थोडीशी माहिती आपल्या भाषेबद्दल घेऊया. आपली भाषा म्हणजे मराठी भाषा, माझी भाषा माझा अभिमान. तर आपण मराठीविषयी थोडीशी माहिती घेऊया. मराठी भाषेला 2024 साली 3 ऑक्टोबर 2024 साली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. अभिजात भाषा म्हणजे काय, तर जी भाषा प्राचीन असून त्या काळी त्या भाषेला मान्यता होती, त्या भाषेमध्ये विपुल प्रमाणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये साहित्याची निर्मिती झालेली आहे आणि आजही तिचे अस्तित्व टिकून आहे, अशा भाषेला अभिजात भाषा असे म्हणतात. आणि आपल्या मराठी भाषेमध्ये विपुल प्रमाणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये साहित्य निर्मिती झालेली आहे. थोर कवी संत होऊन गेलेले आहेत, त्यांनी कितीतरी ग्रंथ वगैरे लिहिलेले आहेत. त्यामुळे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे हे योग्यच आहे. बरं, आत्ताच हिला देण्यात आलेला आहे, पण त्याआधी तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिया या 6 भाषा पहिल्यापासून अभिजात भाषा म्हणून आहे. सर्वात पहिली तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला 2004 साली. त्यानंतर संस्कृतला असं क्रमाने ह्या भाषांना मिळालेला आहे. आणि ह्या उरलेल्या ज्या 5 भाषा आहेत, मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली, या 5 भाषांना 2024 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. आपली आता मराठी जी भाषा आहे, ती मराठी जी भाषा आहे ती जशी आपल्या महाराष्ट्राची राजभाषा आहे तशी ती गोव्याची सुद्धा सहराजभाषा आहे आणि कर्नाटक वगैरे या राज्यांमधून सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये आपली भाषा बोलली जाते. ह्या भाषेचं आणखीन माहिती म्हणजे आता आपण पाहूया मराठी भाषेचा विकास. मराठी भाषेचा विकास कसा झाला की मराठी भाषेचा विकास म्हणजे संस्कृत आणि प्राकृत ह्या ज्या दोन भाषा आहेत त्या दोन भाषापासून मराठी भाषेची निर्मिती झालेली आहे. म्हणजे मूळ भाषा ही संस्कृत, आणखीन कोणती? प्राकृत. प्राकृत म्हणजे काय, तर तयार केलेली जी भाषा असते, म्हणजे प्राकृत ही जी भाषा आहे ती भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोलली जाते. या दोन भाषांमधून आपली मराठी भाषा तयार झालेली आहे. मराठी भाषेचं वय जवळजवळ म्हणजे मराठी भाषा किती प्राचीन आहे तर तिचं वय आहे जवळजवळ 2400 वर्ष, इतकं मराठी भाषेचं वय आहे. मी हे सर्व मुद्दाम बोर्डावर लिहिलेलं आहे कारण ते कायमस्वरूपी तुम्हाला बघता यावं, ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ बघाल त्यावेळी हे लिहिलेलं आहे ते वाचता येईल म्हणून हे बोर्डावर सगळं लिहून ठेवलेलं आहे. तर मराठी भाषेचं वय किती आहे? 2400 वर्ष. इतकं मराठी भाषा आपली जुनी आहे आणि इतक्या विपुल प्रमाणामध्ये मराठीमध्ये साहित्य निर्मिती झालेली आहे. ही जी भाषा आहे ती जगामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बोलली जाते. जगामध्ये मराठी भाषेचा 10वा क्रमांक लागतो, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जगामध्ये ही भाषा आपली मराठी भाषा बोलली जाते. आणि भारतामध्ये हिचा तिसरा क्रमांक लागतो, म्हणजे भारतामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठी भाषा बोलली जाते. आणि 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो, कारण वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचं मराठी भाषेसाठी प्रचंड मोठं योगदान आहे आणि म्हणून त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आता 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, म्हणून त्याला आता मराठी अभिजात भाषा दिन म्हणून तो दिवस साजरा केला जातो. माझी ही जी माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.